कल्पसे सिद्धी या अकरा वर्षाच्या आदरणीय मोदीजींच्या कार्यकालाची कार्यशाळा आपण आज इथं आयोजित केलेली आहे मागच्या अकरा वर्षामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने आपल्या देशामध्ये जे काही चांगले काम केलेले आहेत त्या सगळ्या चांगल्या कामाची माहिती देण्यासाठी अशा प्रकारचा देशव्यापी कार्यक्रम आज आपल्या देशामध्ये आयोजित केला जातो आणि त्याबरोबर महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला जिल्हा म्हणून सूचना करण्यात आल्या की आपले जेवढे मंडल आहेत साहेब आपले तेहतीस मंडल आहेत तेत्तीसच्या तेहतीस मंडल अध्यक्षांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत आणि या सगळ्या तेहतीस मंडलातून तीन लोकांची जी कमिटी आपल्याला अपेक्षित होती अशा नव्याण्णव नौव लोकांचा समावेश हा देखील आजच्या बैठकीमध्ये करण्यात आलेला आहे आणि जे जे कार्यक्रम आपल्याला भारतीय जनता पार्टीकडून आलेले आहेत ते सगळे कार्यक्रम तंतोतंतपणे मंडलाच्या स्तरावर राबवण्याच्या बाबतीमधलं काम हे सगळे आपले मंडळाध्यक्ष मिळून करत आहेत मागच्या अकरा वर्षामध्ये आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्या देशामध्ये ज्या महत्वपूर्ण गोष्टी घडल्या त्याच्यामध्ये प्रामुख्यानं गरीब माणसाला आपल्या देशामध्ये एक वेगळं स्तर देण्याचं काम मोदी सरकारच्या माध्यमातून झालं आज वर्ल्ड बँकेचा रिपोर्ट आहे आय एम एफ चा रिपोर्ट आहे तो रिपोर्ट असं म्हणतो की पंचवीस कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढण्याचं काम हे भारत सरकारने केलेलं आहे आज आपल्या देशाची अर्थव्यवस्था जगामध्ये चौथ्या क्रमांकावर आहे ज्या देशाची अर्थव्यवस्था तेराव्या क्रमांकावर होती ती अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर आणण्याचं काम मोदी चीनच्या सरकारने केलं आणि ह्या पाच वर्षामध्ये आपली अर्थव्यवस्था ही जगात तिसऱ्या क्रमांकावर असणार आहे आपल्या देशाला आत्मन आत्मनिर्भर बनवण्याचं काम हे मोदीजींच्या सरकारने केलेलं आहे मेक इन इंडिया मेड इन इंडिया in in सारखे असंख्य संकल्प आपल्या देशामध्ये राबवण्याचं काम आपलं सरकार करत आणि एकेकाळी संरक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आयात करणारा आपला देश आपल्या देशाने तेवीस हजार कोटी रुपयेची संरक्षण साहित्याची निर्यात ही आज केलेली आहे आणि हे निर्यात करत असताना अनेक देशांना संरक्षण क्षेत्रामध्ये स्वावलंबी बनवण्याचं काम हे भारत करतोय हे करत असताना आपल्या देशाची देखील संरक्षण क्षमता वाढवण्याचा उद्दिष्ट हे आपल्या देशाने ठेवलेलं दे आज ऑपरेशन सिंदूर सारख्या ऑपरेशनच्या माध्यमातून आपण जगाला दाखवून दिलं की रक्त आणि पाणी हे एका ठिकाणी वाहू शकत नाही उरीचं ऑपरेशन असेल बालाकोटचा हवाई हल्ला असेल किंवा ऑपरेशन सिंदूर असेल आपलं रक्त स्वस्त नाही हे आदरणीय मोदीजींनी दाखवून दिलं आणि प्रामुख्यानं परदेशामध्ये जिथं जिथं युद्ध झालं युक्रेन रशियामध्ये युद्ध झालं खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला अभिमान वाटला पाहिजे की युक्रेन रशियाचं दोन दिवसासाठीचं युद्ध थांबवण्याचं काम कुठल्या जगातल्या नेत्यांनी केला असेल तर आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी की <प्थाँगा> युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षांना झिलिन्स्किनला फोन केला त्यांना सांगितलं की दोन दिवस तुम्ही युद्ध विराम करा ज्या भागामध्ये आपले मेडिकलचं शिक्षण घेण्यासाठीचे विद्यार्थी जास्त आहेत तो रूट इव्हॅक्युएट करून द्या रशियन राष्ट्राध्यक्ष आदरणीय व्हॅल्डेमिर पुटिन साहेबांना फोन करून सांगितलं की दोन दिवस थांबवा आणि आपलं शत्रू राष्ट्र जे आहे त्या राष्ट्राच्या नागरिकांनी देखील साहेब आपले झेंडे घेऊन आम्ही भारतीय आहोत हे सांगून बॉर्डर पर्यंत आले ही आपल्या आप भारत देशाची क्षमता तुम्ही आम्ही मान्य केली त्याच्याबरोबर <प्थाँगा> सिरियामध्ये अशीच परिस्थिती निर्माण झाली तिथले लोक इव्हॅक्युएट करण्याचं काम केलं चायनामध्ये कोविडच्या काळामध्ये आपले लोक इव्हॅक्युएट करण्याचं काम, काम केलं येमिन मध्ये युद्धजनक परिस्थिती झाली तिथले लोक इव्हॅक्युएट करण्याचं काम केलं आपल्या देशातला नागरिक जगात कुठेही असला कुठलाही काना कोपऱ्यात असला तर त्या नागरिकाला संरक्षण देण्याचं काम याच भारत सरकारने केलेलं आहे आणि हे सगळं काम करत असताना भारतीयत्व आपल्या जे आहे ते भारतीयत्व मजबूत करण्याचं काम आज आदरणीय मोदीजींच्या सरकारने केलं तीनशे सत्तर कलम हटवत असताना लोक म्हणत होते की रक्ताच्या नद्या वाहतील पण रक्ताचा एक थेंब वाहून देता शांततेमध्ये तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम हे मोदीजींच्या सरकारने केलं आणि जिथं दोन झेंडे लावण्याचं पाप काही लोक करत होते तर एकच आपला भारताचा तिरंगा लावण्याचं का काम मोदीजींच्या राम मंदिराचा प्रश्न अनेक वर्षापासून जो प्रलंबित होता तो प्रश्न निकाली काढण्याचं काम हे देखील आपल्या सरकारने केलेलं आहे एक्क्याऐंशी कोटी लोकांना अन्न धान्याची सुरक्षा देण्याचं काम आपलं सरकार करत आहे माता भगिनींना संरक्षण देऊन त्यांना उद्योजक करण्यासाठी मुद्रा योजनेसारखी योजना आपल्या सरकारने आणली ड्रोन दिदी सारखी योजना आणून आपल्या माता भगिनींनी ड्रोनच्या माध्यमातून उत्पन्न निर्माण त्यांना व्हावं याच्यासाठीचं काम केलं लखपती दिदीच्या माध्यमातून माता भगिनींना एक लाखापेक्षा जास्तीचं उत्पन्न मिळावं याच्यासाठीचं काम आपलं सरकार करत आहे बारा कोटी माता भगिनींना उज्ज्वला गॅस सिलेंडरची योजना आणून मोफत गॅस सिलेंडर देण्याचं काम आपलं सरकार आहे आणि प्रत्येक नळाला स्वच्छ पिण्याचं पाणी मिळावं म्हणून हर नल जल हर घर जल अशी योजना आपल्या देशामध्ये आणण्यात आली आहे अठरा हजार खेड्यांना लाईट नव्हती त्यांना लाईट देण्याचं काम आपलं सरकार करत आहे शहाण्णव असे जिल्हे होते जिथं नक्षलग्रस्त जिल्ह्यात म्हणून सांगण्यात आलं आज नक्षलस्व हटवण्याचं काम आपलं सरकार करत आहे आणि नक्सलग्रस्त भागामधले नक्षलांची जी, जी मुलं आहेत त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करणं आणि त्यांच्यामध्ये घालणं हे काम देखील आपलं सरकार करत आणि त्यामुळं आपलं सरकार एक मजबूत सरकार आहे या सरकारची कामं लोकांपर्यंत पोचवायची आणि ही कामं पोचवत असताना केंद्र आणि राज्य सरकार मिळून काय करू शकतंय हे लोकांपर्यंत पोचवण्यासाठी संकल्प सिद्धी हा कार्यक्रम आज आपल्याला दिलेला आहे हा कार्यक्रम काळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण कटिबद्ध राहायचं आहे प्रत्येक मंडळातल्या कार्यकर्त्यांनी टॅम्पलेटचं वाटप हे दारोदारी करणं आवश्यक आहे आणि त्यातल्या ज्याला स्थानिक स्वराज संस्थांना उमेदवारी पाहिजे किंवा जवळच्या माणसाला उमेदवारी पाहिजे असे जे काही लोक आहेत त्यांनी जास्त साखरचे काम करणं आवश्यक आहे कारण आता मला आदरणीय मंत्री महोदय आणि ने आपले नेते सांगत होते की आतून याचं तू अवलोकन कर नगरपालिकेला उमेदवारी जे मागणार आहेत लोक ह्यांनी ह्या कार्यक्रमात किती काम केलं जे लोक जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहेत त्या लोकांनी किती काम याच्यामध्ये केलं आणि याचं अवलोकनसाठीचा एक कॉलम करा म्हणजे निरीक्षक देखील त्यावेळेला निरीक्षकांच्या समोर हा विषय देखील मांडा पक्षीय गावामध्ये मा हे लोक किती ऍक्टिव्ह होते त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम राबूया आणि हाच नाही प्रत्येक कार्यक्रम जो आपल्याला प्रदेशगड नाही तो ऍक्टिव्हली आपण इथं राबवण्याचं काम करूया आदरणीय साहेबांना मला सांगताना आनंद होतो की एकेकाळी सातारा जिल्हा हा काँग्रेस राष्ट्रवादीचा बाले किल्ला म्हणून लोक त्याचा उल्लेख करायचे आज त्याच बाले किल्ल्यामध्ये चार विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि राहिलेल्या चार मतदारसंघामध्ये साहेब महायुतीचे आमदार आहेत आठच्या आठ आमदार हे आज महायुतीचे आमदार आहेत आणि आता आपल्याला विस्ताराला परवानगी दिल्यामुळं पलीकडच्या बाजूला साहेब काहीच आम्ही सा शिल्लक ठेवत नाही जे काही आता युद्ध भविष्यात व्हायचंय ते आताच होईल अशी परिस्थिती हळूहळू आज सगळीकडे निर्माण होत चाललेली आहे विशेषतः साहेब माझा मतदारसंघामध्ये जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते आदरणीय माजी मुख्यमंत्री त्यांचं गाव आहे कुंभारगाव ते पाटण तालुक्यात आहे सरपंचा साहेब काल प्रवेश आणि सांगितलं की काय हे सरपंच आहे त्यामुळं कुठेही यांना औषधासाठी सुद्धा शिल्लक ठेवायचं नाही अशा पद्धतीचं धोरण आपण आखत असताना आपल्याला देखील ओव्हर कॉन्फिडन्स येता कामाने जनतेची सेवा करण्यासाठी आपण आहोत आपल्याही वागणुकीमध्ये नम्रता असावी हे देखील कार्यकर्त्यांनी आपल्या मनामध्ये ठेवावं आणि काम करावं जितकं चांगलं काम आपण पक्षीय पातळीवर करू संधी आपल्याला या पक्षामध्ये मिळू शकते सर्वसामान्य माणसाची आपली पार्टी कार्यकर्त्याची पार्टी आहे त्यामुळे ते ध्यानामध्ये ठेवून आपण सगळ्यांनी काम करावं हे आदरणीय आशिष दादांना एवढंच सांगू इच्छितो दादा आम्ही आमच्या सगळ्या निवडणुका संपून ज्या वेळेला महापालिकेची निवडणूक लागेल त्यावेळेला आम्ही सातार कर तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही आमच्यामधून जे लोक मुंबईला गेलेले आहेत राहिलेले आहेत त्यांची जबाबदारी दादा आम्ही घेऊ एवढं तुम्हाला आश्वासन देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र मंडल रचनेच्या विषयी सक्त सूचना प्रदेशांनी केलेल्या आहेत मंडल रचना ह्या पंधरा तारखेपर्यंत झाल्या पाहिजेत तरी पंधरा तारखेला आपण त्याची बैठक आयोजित करतोय दर तीन मतदारसंघासाठी ती एक ठिकाण असं आपण करतोय मग खटावला एक बैठक होईल साताऱ्यात एक बैठक होईल आणि कराडला एक बैठक होईल पंधरा तारखेचा दिवस हा मंडलाध्यक्षांनी आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांनी का पक्षासाठी राखून ठेवावा एवढी देखील सूचना आपल्याला करून थांबतो जय हिंद जय